आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस मतदारसंघांमध्ये दोन टप्प्यात मतदान झालं. या प्रक्रियेत निष्पक्षता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सुरक्षा आणि प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी शेती आणि शेतकरी कल्याण विभागानं देशभरात चालवलेल्या अभियानात आतापर्यंत तीन लाखांहून अधिक ठिकाणी छापेमारी केली असून सुमारे साडेतीन हजाराहून जास्त दुकानांचे परवाने रद्द केले आहे. या कारवाईत चारशे अठरा जणांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आले आहे. तसंच राज्यातल्या सुमारे एक हजार दुकानांचे परवाने रद्द करण्यात आले आहे. ईश्वर देशमुख महाविद्यालयाच्या पटांगणात श्री गजानन महाराज विजय ग्रंथाच्या एकविसाव्या अध्यायाचं सामूहिक पारायण आज संपन्न झालं. खासदार सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत आयोजित जागर भक्तीचा या कार्यक्रमात हजारो भक्त सहभागी झाले. पारंपरिक दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी योगाचार्य रामभाऊ खांडवे, कांचनताई गडकरी, डॉक्टर मनीषा कोठेकर, ॲडव्होकेट पद्मा चांदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. खांडवे गुरुजींनी या उपक्रमाला धार्मिक, सांस्कृतिक आणि सात्विक जागृतीचं माध्यम असल्याचे गौरवोद्गार काढले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ प्रशासनासोबत प्रवेश, परीक्षा, परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम आणि छात्रसंघ निवडणुका अशा विविध मुद्द्यांवर चर्चा आणि मागण्यांसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं नागपुरातील रविनगर चौक येथून मोर्चा काढण्यात आला. स्तन कर्करोगाशी झुंज देणाऱ्या आणि त्यावर मात करणाऱ्या महिलांकडून प्रेरणा देणारा The Pink Tail Where Care Meets Joy हा आगळा वेगळा सोहळा सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी पावणे अकरा वाजता स्थानिक तुली इंटरनॅशनल इथं होणार आहे. या कार्यक्रमाला पद्मश्री डॉक्टर राणी बंग प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. या उपक्रमाला डॉक्टर समीर लोटे आणि डॉक्टर अरुंधती मराठे लोटे मार्गदर्शन करतील. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागामार्फत एक ते तीस नोव्हेंबर दरम्यान राबवण्यात येणाऱ्या राष्ट्रव्यापी digital life certificate D L C अभियान चार पूर्णांक शून्य अंतर्गत नुकतेच नागपूर डी आर एम कार्यालय, रेल्वे रुग्णालय आणि अजनी इथं मेगा डी एल सी शिबिरं घेण्यात आली. या शिबिरांमध्ये एकशे पंच्याहत्तर निवृत्त रेल्वे कर्मचाऱ्यांची डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.